नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या चॅनलवरती आपलं स्वागत करतो. आपल्यासोबत आहेत पंचकृषी ते रोडपाली आणि कलंबोली या विभागाचे सुभाष गायकवाड सर, एक समाजसेवक आहेत. अ, सर, स्वागत आहे आपलं त्या चॅनलवरती.
नमस्कार.
खरं तर म्हणजे तुम्ही पहिल्यांदा आमच्या चॅनलवरती बोलत आहात, तुम्ही माझे जुने मित्रही आहात, तर पुन्हा एकदा मी स्वागत करतो. काय वाटतं, आज जो कार्यक्रम उद्घाटन झालेला आहे, थोडं याबद्दल माहिती सांगता?
मनोज गायकवाडने जे अ, रेलिंगचं काम महापालिकेनं मंजूर केलेलं आहे, त्यांचं मी प्रथम अभिनंदन करतो आहे. कारण लहान लहान पोरं त्या खड्ड्यामध्ये अ, पडू नये म्हणून त्यांनी महापालिकेमध्ये आवाज उठवला आणि ते रेलिंगचं काम त्यांनी मंजूर केलेलं आहे. आम्ही आमच्या रोडपाली आंबेडकर नगरमधून त्यांचे आम्ही खूप खूप स्वागत करतो. कारण आमची ही जी पहिली टीम आहे, आता जो तुम्ही विकास बघत असाल तर मी असेल, मारुती गायकवाड असेल, विनोद गायकवाड, जीवन गायकवाड, पांडुरंग गायकवाड असेल, नरेश जाधव असेल, असे आम्ही राजू गायकवाड, आम्ही जो आता तुम्ही विकास बघत असाल आमचा स्टार्टिंगचा हा सारा विकास आम्ही केलेला आहे आमच्या ग्रुपने. आता त्याच पावलावर पाऊल ठेवून आता मनोज गायकवाडचा विकास करत गावचा, आमचं मत का गावचा विकास मेन झाला पाहिजे. आणि माझ्या एक भीमशक्ती संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष या नात्याने मी मला मनोज गायकवाड यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जसं आम्ही हे सर्व विकास केला तसा त्याने विकास करावा, त्याला आमच्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
अ, नक्कीच सर, गावाचा विकास हा सर्वांच्या साथीनेच होतो असं बोलला जातो. अ, सर, आज अ, दसराही आहे आणि गांधी जयंती आहे, तुमचं काय याबद्दल दोन शब्द बोलू शकता?
मी पूर्ण अ, रायगडवासियांना, महाराष्ट्रवासियांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाचे खूप खूप शुभेच्छा देतो. कारण या दिवशी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अ, नागपूरला दीक्षाभूमीवरती दीक्षा घेतलेली आहे. आज तो क्षण आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आणि महात्मा गांधींनी एक सांगितलं की स्वच्छता राखा, तर आमच्या गावाला एक एक हे सांगतो आम्ही की स्वच्छता राखलीच पाहिजे. कारण महात्मा गा- गांधींचं एक स्वप्न होतं की माझा भारत देश पण स्वच्छतेने झाला पाहिजे. त्याच्यामुळे मी अ, महात्मा गांधींना खूप खूप शुभेच्छा, म्हणजे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
अ, नक्कीच आपल्यासोबत आहेत सुभाष गायकवाड, यांनी खूप छान सांगितलेली आहे, माहिती दिलेली आहे. अ, कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.